आई, ए आई. असा आवाज कानावर पडताक्षणी मोहिनी खडबडून जागी झाली. एवढ्या रात्री कोण बरं हाका मारत असेल? ती बेडवर उठून बसली. तिने यशोदीपकडे पाहिलं. तो शांत झोपला होता. क्षणभर वाटलं त्याला उठवावं, पण त्याची झोपमोड नको म्हणून स्वतः बाहेर आली. ती बेडरूमच्या बाहेर आली. लाईट गेली होती. कायमचंच होतं ते. ती तशी अंधारातच बाहेर आली. एखादं लहान बाळ खेळत असावं असा आवाज तिला येत होता. अचानक वातावरणात गारवा वाढला. तिला त्याची जाणीव झाली. पण या बदलाने तिच्या अंगावर भीतीची शिरशिरी आली. घामाचा एक थेंब कपाळावरून हळूहळू खाली येऊ लागला. तिला समोरच्या भिंतीवर कसलीशी हालचाल जाणवली. तिने अंधारात डोळे मोठे करून पाहण्याचा प्रयत्न करू लागली. आई, ए आई. आता मात्र आवाज जास्त स्पष्ट येत होता. तिला असा भास होत होता की समोरच्या भिंतीमधूनच आवाज येतोय. ती त्या भिंतीच्या जवळ गेली आणि अचानक त्या भिंतीमधून एक लहान मुलाचा हात बाहेर आला. जोरात किंचाळत तशीच खाली बसून मागे मागे सरकली. यशोदीप तिचा आवाज ऐकून जागा झाला आणि पळतच बाहेर आला. त्याने लाईटचे बटण चालू केले. हॉलमध्ये लख्ख प्रकाश झाला. लाईट आली होती. त्याने पाहिलं तर मोहिनी घाबरून भिंतीला चिकटून खालीच बसली आहे आणि भेदरलेल्या नजरेने समोरच्या भिंतीकडे पाहत होती. मोहिनी, काय झालं? ती ती भिंत, ब बाळ, ह हात. मोहिनीची जीभ थरथरत होती. यशोदीपने कसंबसं तिला सावरलं. यशोदीप खूप खुश होता हे घर घेताना. त्याला अगदी कमी रुपयांमध्ये एवढं सुंदर घर राहायला मिळालं होतं. बांधकाम वर्षभर जुनं होतं. आधीच्या मालकाने खूपच सुंदर घर बनवलं होतं. शहरापासून तसं दूर होतं, पण यशोदीपला असंच घर हवं होतं. शांतता असलेलं. शहराची धाकधूक नाही की शेजाऱ्याची कटकट नाही. एकदम छान वार आणि हिरवा निसर्ग सोबतीला. त्याच्या नवीन संसारासाठी हे अगदी योग्य घर होतं. मोहिनीसोबत नुकतंच चार महिन्यांआधी लग्न झालं होतं त्याचं. तशी त्या दोघांची जोडी एकमेकांना शोभेल अशीच होती. पण मागच्या काही दिवसांपासून जे घडत होतं ते पाहून यशोदीपला घर एवढ्या स्वस्त का भेटलं हे चांगलंच समजलं होतं. पण आता पर्याय नव्हता. सर्व व्यवहार झाला होता. दिवसेंदिवस भास पण वाढले होते. मोहिनीला कधी बाळाचा रडण्याचा आवाज येई तर कधी त्याच्या हसण्याचा, तर कधी आई आई असे शब्द तिच्या कानावर पडत असत. अगदीच हैराण झाली होती ती या प्रकाराने. यशोदीपला तर काय करावे हे समजेना. जवळचे सर्व पैसे आणि बँकेतून कर्ज काढून त्याने हे घर घेतलं होतं. त्यामुळे त्याला घर पण सोडता येईना. तरीपण त्याने एकदा जुन्या मालकाला, जाधव यांना भेटायचं ठरवलं. मालकाला भेटून त्याने घडणारे प्रकार सांगितले. जाधव क्षणभर गंभीर झाले आणि मग बोलले, हो, हे खरं आहे. माझ्या बायकोला पण असा भास व्हायचा. अहो, मग तुम्ही मला का फसवलं? यशोदीप वैतागून बोलला. हे बघा, मला तुम्हाला फसवायचा विचार नव्हता. मला वाटलं हा भास फक्त माझ्याच बायकोला आहे. ते घरामुळे असेल असं मला वाटलं नव्हतं. जाधव स्पष्टीकरण देऊ लागले. यशोदीपच्या सरळ सरळ लक्षात येत होतं की जाधव फक्त स्वतःचा बचाव करत होते. पण यशोदीपला काही वाद घालायचा नव्हता. त्याचा त्याला काही उपयोग वाटत नव्हता. तो जायला निघाला. पण जाधवला काही आठवलं. यशोदीपला थांबवलं. ते बोलले, घराचं बांधकाम करताना एका मजुराचं दोन तीन वर्षांचं बाळ हरवलं होतं. ते पुन्हा सापडलंच नाही. हवं तर मी तिथल्या मुकद्दमचा नंबर देतो. त्याच्याशी हवं तर बोला. यशोदीपला वाटलं, नक्कीच घरात घडणाऱ्या घटना आणि ते हरवलेलं बाळ याचा संबंध असणार. यशोदीप त्या मुकद्दमला भेटला. घडलेल्या सर्व घटना आणि भास त्याने त्याला सविस्तर सांगितले. सुरुवातीला टाळाटाळ करणारा मुकद्दम या सर्व घटना ऐकून घाबरला आणि सर्व सांगू लागला. साहेब, खूप दुर्दैवी घटना होती ती. आम्ही नेहमीप्रमाणे कामावर होतो. काम लवकर पूर्ण व्हावे म्हणून घाईगडबड चालू होती. काँक्रीट आणि सिमेंट मिक्स करणारी मशीन आम्ही गडबडीत चालू केली. सर्व कामे पटापट आवरली. पण जेव्हा आमच्या मजुरांपैकी एक जोडपं रडू लागलं की आमचं बाळ सापडत नाही म्हणून. खूप शोधलं आम्ही सर्वांनी मिळून, पण कुठेच सापडलं नाही. ते घरी निघून गेली आणि मग मिस्त्रीने मला हाक मारली. यशोदीप लक्ष देऊन ऐकत होता. मुकद्दम पुढे बोलला, मी जाऊन पाहिलं तर काही वेळ जागीच थांबलो. कारण समोर एका घमेल्यामध्ये मिस्त्रीने जे दाखवलं ते पाहून अंगाचा थरकाप उडाला. कारण त्यामध्ये एक करंगळीचा एक छोटासा तुकडा होता. जे झालं असेल त्याचा विचार करून अंगाचा थरकाप उडाला. काय झालं असावं? यशोदीप बोलला. नक्की नाही सांगता येत. कदाचित ते बाळ मिक्सर मशीनमध्येच आधीच झोपलेलं असावं आणि मग न बघताच त्या खडी आणि सिमेंट टाकून मशीन चालू. पुढे मुकद्दमला काही बोलताच नाही आले. यशोदीपने डोळे घट्ट मिटून घेतले. जे झालं असेल ते फक्त विचार करूनच अंग शहारलं. ज्या घरात तो राहत होता त्याच्या भिंती एका निष्पापाच्या रक्तामांसाने बनल्या होत्या. शेवटी मग त्याने एक निर्णय घेतला. त्याने त्या बाळाच्या आई-वडिलांना घरी बोलावून सर्व हकीकत सांगितली. रडून रडून त्यांची अवस्था वाईट झाली. पण त्या लहान जीवाला मुक्ती मिळणं आवश्यक होतं. मग त्या सर्वांनी मिळून विधिवत सर्व पूजा केली. त्या दिवसापासून त्या घरात कसलेच भास होत नाहीत.